नमस्कार, मी महेश आणि माझा मित्र स्वानंद डावे आणि उजवेच्या पुढील भागात आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. नुकतीच झालेली जी बिहारची इलेक्शन आहे, आज आपण त्या संदर्भात बोलणार आहोत. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे, दोन हजार पंचवीस मधली सगळ्यात महत्त्वाची इलेक्शन ही बिहारची होती आणि अपेक्षेप्रमाणे ती रंगली देखील. पण त्याचा जो रिझल्ट लागला तो मात्र थोडासा अनपेक्षित लागला. आज आपण जे बोलणार आहोत ते त्यातल्या काही स्टॅटिस्टिक्सबद्दलही बोलणार आहोत आणि नक्की काय झालं याबद्दलही बोलणार आहोत. <clears throat> N D A म्हणजे ज्यात भाजप होती, जे डी यू होती, एन डी एचा जो परफॉर्मन्स आहे तो अनपेक्षितरित्या जास्त चांगला आला. सगळे एक्झिट पोल हे सांगत होते की एन डी ए जिंकेल, पण जो आकडा आला तो खूप मोठा आला. तो आकडा आला दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे दोन, म्हणजे दोन तृतीयांशपेक्षा देखील जास्त आला.
करेक्ट.
आता काही इंटरेस्टिंग बाबी आपण बोलणार आहोत. सदुसष्ट आमदार एन डी एचे असे आहेत ज्यांना पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळाली आणि अर्थातच ते जिंकले देखील. पण विरोधी पक्षातल्या एकही उमेदवाराला पन्नास टक्क्याचं जो बेंचमार्क आपण म्हणतो तो क्रॉस देखील करता आलेला नाही.
परफेक्ट.
BJP नी अठ्ठावीस जागा लढवल्या फक्त काँग्रेसच्या विरोधात आणि त्यातल्या पंचवीस जागा ते जिंकलेत देखील. RJD च्या विरोधात त्यांनी पन्नास जागा लढवल्या आणि त्यातल्या बेचाळीस जागा जिंकल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अकरा जागा डाव्या पक्षांविरोधात लढवल्यात आणि अकराच्या अकरा जागा ते जिंकलेल्या आहेत.
Yes.
कदाचित भाजपचं हे स्वप्न आहे की डाव्या पक्षांच्या विरोधात केरळ आणि बंगालमध्ये जिंकायचं, पण सुरुवात कदाचित त्यांची बिहारमधून झालेली आहे. या सगळ्या स्टॅटिस्टिक्समधून पुढे जाताना एक दोन गोष्टी महत्त्वाच्या मला मेन्शन करायच्या आहेत आणि मग मी स्वानंदशीही याच विषयावर बोलणार आहे. नऊ टक्के मतदान हे महिलांचं जास्त झालं पुरुषांपेक्षा, पहिल्या आणि दुसऱ्या दोन्ही फेजमध्ये मिळून.
Correct.
ज्यांना राजकारण समजतं त्यांच्या लक्षात येईल नऊ टक्के आकडा हा खूप मोठा असतो, ज्याला आपण स्विंग म्हणतो. तर नऊ टक्क्यांनी स्विंग म्हणजे काय होतं, कदाचित तोच आकडा दोनशेच्या क्रॉस करण्यामध्ये खूप महत्त्वाचा ठरला.
परफेक्ट.
हे नऊ टक्के मतदान का झालं, तर राज्य सरकारने बिहारच्या दहा हजार रुपये महिलेच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केली. महाराष्ट्रात अशाच योजनेची सुरुवात झाली होती, पण बिहारमधली ही योजना ही रोजगारासाठी आहे आणि आत्ता तरी ती वन टाइम आहे.
हं. हं.
मग त्याच्यात पुढे कशा घडामोडी घडतील, काय होईल, त्याच्यावर पुढे लोन मिळेल का, असं त्यांनी बऱ्याच गोष्टी पुढे ठेवलेल्या आहेत. पण बिहारसारख्या राज्यात स्वानंद दहा हजार रुपये मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लास महिलेच्या घरा अकाउंटमध्ये जमा होणं म्हणजे त्या कुटुंबातल्या तीन ते चार लोकांवर त्याचा परिणाम होतो.
फार मोठी अमाऊंट. ॲब्सोल्युटली.
जवळजवळ एक कोटी तीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा झालेत. हा आकडा जर आपण खरा मानला तर जवळपास साडेचार ते पाच कोटी मतदारांवर डायरेक्ट किंवा इनडायरेक्टली परिणाम करणाऱ्या ह्या गोष्टी आहेत.
गोष्ट खरी.
सो हे खूप महत्त्वाचं आहे.
एक शेवटचा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा पॉईंट बोलतो आणि स्वानंदकडे जातो. दोन आघाड्या म्हणजे एन डी ए आणि महागठबंधन मधला जो डिफरन्स आहे स्वानंद, तो दहा टक्के आहे.
येस,
ऑलमोस्ट अठ्ठेचाळीस टक्के, सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत एन डी ए गेली आहे आणि सदोतीस ते अडोतीस टक्क्यापर्यंत महागठबंधन गेलाय. याचं नक्की काय परिणाम झाले आणि हे का झाले याच्याबद्दल तुझं मत ऐकायला आम्हाला आवडेल.
ॲब्सोल्युटली. महेश, फक्त <clears throat> बोलण्याच्या आधी मी तुला एक सांगेन, बंगालमध्ये तर ॲक्च्युली भाजप आता डाव्या लोकांना हरू शकत नाहीत, कारण का ते डावे शिल्लक नाही आहेत. ओके, त्यामुळे त्यांचं शेवटचं स्वप्न हे पूर्ण फक्त केरळमध्येच होऊ शकतं, बंगालमध्ये तर ते होऊ शकत नाही. पण एक गोष्ट फार महत्त्वाची की वेलफेअर इकॉनॉमीमध्ये जो सरकारकडनं मिळणारा पैसा असतो त्याच्यावर मतदार नक्कीच खुश असतात आणि त्याच्यामुळे नक्कीच ते मोठ्या प्रमाणात मतदान करतात.
हम्म.
आणि भाजपला हे उमगलं असं मला फार वाटतं.
हम्म.
म्हणजे रेवडीपासून आता त्याच पद्धतीचं एकूण गोष्टी करणे हे भाजपसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म.
पण महेशने जो मुद्दा मांडला की एवढा मोठा जर आकडा असेल आठ टक्के दहा टक्के, तर तो आठ टक्क्याचा इम्पॅक्ट हा फार मोठा असतो.
बरोबर.
हिमाचल प्रदेशसारख्या ठिकाणी दोन टक्क्याचा फरक पडला होता तरी देखील आपल्याला बहुमत त्यावेळेस काँग्रेस वर्सेस भाजपमध्ये काँग्रेसला मिळालं होतं.
बरोबर.
तर इथं बंगालमध्ये आठ टक्क्याचा फरक पडला तृणमूल काँग्रेस आणि भाजपमध्ये, आणि सीटांमध्ये एकशे सत्तर प्लस सीटांचा फरक पडला होता.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये चौदा टक्के फरक पडला आणि सीटांमध्ये एकशे नव्वद सीटांचा फरक पडला होता.
बरोबर.
लोकसभेनंतर सोळा टक्क्याचा स्विंग आपल्याला BJP आणि शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघायला मिळाला होता. बिहारमध्ये हा फरक आता आठ ते नऊ टक्के, नऊ टक्के ही छोटी अमाऊंट नाही आहे, फार मोठी अमाऊंट आहे.
बरोबर.
त्यामुळे एकशे अडुसष्ट सीट्सचा फरक हा आपल्याला या सीटमध्ये दिसतोय.
हम्म.
एकूण जर तुम्ही बऱ्याचशा लोकांचं मतदान म्हणजे मत असं झालं की RJD ची तर ॲक्च्युली you know मतसंख्या तेवढीच राहिली, त्यांचं मतांचं पर्सेंटेज तेवढं राहिलं, पण त्यांनी सीट्स पण जास्त लढवल्या होत्या, त्यामुळे मतांची फक्त संख्या तेवीस टक्के राहिली, पण एकूणच ते फार मागे पडले.
हम्म. बरोबर. बरोबर.
अडोतीस टक्के सदोतीस टक्के हे महागठबंधनला मिळालेल्या जागा आहेत.
बरोबर.
वेराज BJP लेड असंच मी म्हणणार आहे आता, एन डी एला मात्र सत्तेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस टक्के मतदान झाले.
हम्म.
BJP लेड एन डी एमध्ये बऱ्याचशा छोट्या पार्टीज देखील होत्या, म्हणजे अगदी रामविलास पासवानांच्या मुलाची पार्टी असेल किंवा हम असेल किंवा अशा छोट्या छोट्या पार्टीज बऱ्याच होत्या.
बरोबर. बरोबर.
एन महागठबंधनमध्ये पण छोट्या पार्टी होत्या, पण त्यांचा फार म्हणजे दुवा झालेला आहे, सफाचाट झालेले. याच्यामध्ये मी एक गोष्ट सांगेन, ए I am I एमनी निदान दोन टक्के मतदान काढून पाच सीट्स त्यांच्या तशाच्या तशा ठेवलेल्या आहेत.
बरोबर.
आणि जनसुराज्य पार्टी ह्याच्याबद्दल <laughs> जे इलेक्शनच्या आधी एक मोठ्या प्रमाणात सगळीकडे चर्चा झाली होती, Prashant Kishor यांची पार्टी, त्यांनी जवळपास तीन पॉईंट सात तीन पॉईंट आठ टक्के मतदान काढलं.
चर्चा झाली.
सीट्स त्यांना काही कुठल्याही काढता आलेल्या नाही आहेत.
हम्म.
पण हे तीन पॉईंट सात टक्के मतदान मी का सांगतोय, कारण काय बिहारमध्ये यावेळेस इतर पार्टीज म्हणजे इंडिपेंडंट आणि छोट्या पार्टी ज्या महागठबंधन आणि एन डी एचा सहभाग नव्हत्या अशा सगळ्या छोट्या ह्यांनी सतरा टक्के मतदान घेतले.
हम्म.
हे जर सतरा टक्के मतदान जे घेतलंय ना त्याच्यामुळे तो फरक सीटांमध्ये आपल्याला अजून जास्त दिसतो आणि हे फार महत्त्वाचं आहे.
हम्म.
त्याचबरोबर मी सांगेन महेश, आणि मला तुझ्याकडनं एक शेवटची टिप्पणी पाहिजे, पण मी त्याच्याबद्दल सगळ्यात शेवटी बोलेन.
हम्म.
एस सी मतदारसंघांमध्ये अडोतीस पैकी चौतीस एन डी एला मिळाले.
हम्म.
भाजपनी स्लोली स्लोली का होईना पण दलित मतदारांना स्वतःकडे वळवण्याचं जे काम केलं आहे, ऑफकोर्स याच्यामध्ये थोडंसं त्यांना बिहारमध्ये बाकीच्या पक्षांचा पण सहभाग त्यांना दिसला, पण भाजपला पण फार मोठा त्याच्यामध्ये आला.
हम्म. हम्म.
मुस्लिम जे त्रेपन्न मुस्लिम बहुल जे सीट आहेत त्या त्रेपन्न सीट आहेत त्याच्यापैकी सदोतीस जागा या एन डी एला मिळालेल्या आहेत आणि फक्त अकरा जागा या ॲक्च्युली एम जी बीला मिळाल्यात, महागठबंधनला मिळाल्यात, आणि पाच जागा त्यातल्या ए I am एमला मिळाल्यात.
महागठबंधन, M I am.
ओके, एक जो माझा महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावर मला महेशशी बोलायचं आहे तो आहे अर्बन सीटवरचं भाजपचं कन्सॉलिडेशन.
हम्म.
Bihar खरं तर अर्बन राज्य नाही आहे, शहरी भाग अजिबातच नाही आहे. एक हार्डली आठ ते नऊ जागा या फक्त अर्बन जागा म्हणता येतील, पटना असेल, बेगुसराय असेल, अशा सारख्या महत्त्वाच्या. त्या सर्वच्या सर्व जागा भाजपनी लढवल्या आठीच्या आठी, आणि भाजप जिंकलं देखील.
हम्म.
पण त्याचबरोबर सेमी अर्बनमध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, अडोतीस जागांमध्ये ओके त्यातल्या मॅक्सिमम म्हणजे हार्डली एक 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 जागा बाकीच्यांना मिळाली, जवळपास सगळ्या जागा या एन डी एला मिळालेल्या आहेत आणि त्यात पण भाजपला मिळाल्या आहेत, चौतीस जागा भाजपला मिळाल्या. तर अर्बन जे कन्सॉलिडेशन व्होटचं आहे महेश, हे ह्याच्या पुढे आणि इस्पेशली उत्तर भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये काही प्रमाणात भाजपचं थोडंसं अर्बन कन्सॉलिडेशन कमी आहे, तमिळनाडू असेल, केरळ असेल किंवा कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या भागात.
हम्म. हम्म.
पण जे उत्तर भारतामध्ये जे अर्बन कन्सॉलिडेशन आहे ह्याला दुसऱ्या कुठल्या पॉलिटिकल पार्टीकडे काहीही ऑप्शनच दिसत नाही. म्हणजे भाजप फक्त लढवत नाही, भाजप त्या सीट्स क्रश करत आहे.
खरं आहे स्वानंद, म्हणजे तू म्हणलास तो अगदी व्हॅलिड मुद्दा आहे. एकच पॉईंट त्याला सांगतो, येणाऱ्या तीन ते चार वर्षात डिलिमिटेशन होणार आहे. सो Bihar असेल, उत्तर प्रदेश असेल, जी पूर्वी मागासलेली राज्य किंवा कमी अर्बनायझेशन झालेली राज्य होती तिथे देखील या सीट्स वाढणार आहेत.
परफेक्ट.
त्यामुळे ग्रामीण भागात भाजप थोडंसं कमी पडतं, पण शहरी भागात त्यांचं नाव चांगलं आहे किंवा ते पोचलेले आहेत. सो येणाऱ्या इलेक्शनमध्ये भाजपला याचा नक्कीच फायदा होईल.
आता शहरी भागात ते जिंकण्याची अनेक कारणं आहेत, त्यातली महत्त्वाची कारणं सांगतो. मोदी, उच्च जाती, सुशिक्षित वर्ग आणि भाजपच्या मागे काही ना काही कारणांनी ते अनेक वर्ष उभे आहेत, त्यामुळे ते कितीही नाराज झाले तरी ते मतपेटीतून ते दाखवत नाहीत.
हम्म. हम्म.
आणि दोन हजार चोवीसला भाजपला जो काय फटका बसला त्या त्याची झळ जशी भाजपला बसली तशी भाजपच्या लॉयल व्होटर्सनाही कळलं की आपण पक्षाच्या मागे उभं राहिलं नाही तर परत दोन हजार चोवीस सारखी काही परिस्थिती होऊ नये म्हणूनही कदाचित ते परत यावेळेला अजून स्ट्रॉंगली उभे राहिलेत असं मला वाटतं.
ओके, एक अतिशय इंटरेस्टिंग पॉईंट, शहरी भागातला मतदार हा भाजपचा मतदार आहे, तो अजूनही बाकीच्या पक्षांकडे वळलेला नाहीये.
हम्म. हम्म.
दक्षिण भारत सोडून पूर्ण उत्तर भारतामध्ये सर्व शहरी भागांमध्ये भाजपला भयानक मोठं वोटिंग होतं.
हम्म.
इंटरेस्टिंग गोष्ट आहे. उत्तर प्रदेशच्या इलेक्शनमध्ये शहरी भाग कसा ॲक्च्युली फिरतोय आपण बघूच या.
हम्म. हम्म.
आमचा व्हिडिओ बघितला ह्याच्याबद्दल धन्यवाद. आपले काही प्रश्न असतील तरी नक्की कळवा आणि डावे उजवेवर आपलं प्रेम असंच ठेवा. धन्यवाद.